सांगली आणि अहमदनगरसह राज्यातील अनेक जिल्ह्यात अवकाळी पावसाने हजेरी लावली आहे. अनेक जिल्ह्यांना अवकाळी पावसाने अक्षरशः झोडपून काढले आहे. दरम्यान अवकाळी पावसामुळे सांगली नगरसह अनेक जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मोठा फटका बसलाय. भाजीपाला, आंबा आणि इतर फळांचे मोठे नुकसान झाले आहे. नागपूर शहराला पावसाने झोडपून काढल्यानंतर राज्यात अवकाळी पावसाने हजेरी लावली. सांगलीतील वाळवा तालुक्यातील कुरडप परिसरात गारपिटीसह पावसाने हजेरी लावली. विजेच्या कडकडाटासह आणि वाऱ्या वादळासह वीस मिनिटे सांगलीत अवकाळी पावसाने हजेरी लावली आहे. शिवाय गारांचाही पाऊस झालाय. अवकाळी पावसामुळे आणि गारपिटीमुळे परिसरातील आंबा, भाजीपाला पिकाचे मोठे नुकसान झाले आहे. याशिवाय मध्य Maharashtra, मराठवाडा आणि Vidarbhaतील जिल्ह्यांमध्ये काही ठिकाणी विजांच्या कडकडाटासह वादळ, गारपीट आणि सोसाट्याच्या वाऱ्यासह पाऊस पडण्याची शक्यता असल्याचेही हवामान विभागाने म्हटले आहे. Vidarbha news bureau, Sangli.